महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DNE 136च्या अहमदनगर जिल्हाध्यक्षपदी युवराज पाटील यांची निवड झाली आहे. ग्रामसेवकांचे मावळते नेते जिल्हाध्यक्ष एकनाथ ढाकणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या ग्रामसेवकांच्या पदाधिकारी बैठकीत ही निवड करण्यात आली. या निवडीनंतर युवराज पाटील यांचा ग्रामसेवक युनियनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच रिक्त झालेल्या जिल्हा कार्याध्यक्षपदी रवींद्र ताजने यांची निवड करण्यात आली. यावेळी बाळासाहेब कडू पाटील, मधुकर दहिफळे, बाळासाहेब गागरे, अशोक नरसाळे, सतीश मोटे, श्याम भोसले, दिलीप नागरगोजे, राजेंद्र पावसे, सुभाष गर्जे, एकनाथ आंधळे, विजयकुमार बनाते, दिगंबर बनकर, शीतल खाडे, भैया कोठोळे, महेश जंगम, आसावरी कपिले, आसाराम कपिले, बाळासाहेब घायाळ, योगिता गिरवले, सुरेश मंडलिक, रमा कारले, संपत गोल्हार, शहाजी नरसाळे यांच्यासह सर्व तालुकाध्यक्ष, सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक संघटना जिल्हाध्यक्षपदाची रिक्त पदाची निवडणूक होऊन त्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये युवराज पाटील ढेरे, पंचायत समिती जामखेड या ठिकाणचे कार्यरत असणारे ग्रामसेवक, जिल्हा संघटनेचे यापूर्वीचे कार्याध्यक्ष यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि त्याबद्दल मी त्यांचं सर्व ग्रामसेवकांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. आणि मी स्वतः एकनाथ ढाकणे या पदावर गेले 34 वर्ष अविरतपणे अहर्निशी ग्रामसेवा म्हणून ग्रामसेवकांची यशस्वी सेवा केली आणि मी रिटायर झाल्यानंतर त्या पदाची पोटनिवडणूक या ठिकाणी होऊन एकूण 38 मतदारांनी या ठिकाणी मतदान करून या ठिकाणी युवराजची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचं पुनश्च अभिनंदन करतो आणि चांगलं काम दर्जेदार ग्रामसेवक संवर्गासाठी यशस्वी व्हावं, चळवळीसाठी यशस्वी व्हावं अशा प्रकारची त्यांच्याकडून अपेक्षा सदिच्छा व्यक्त करतो. मतदारांनी दिलेला कौल आणि जिल्ह्यामध्ये असणारी ग्रामसेवक संघटनेची वैभवशाली परंपरा याचं ब्रीदवाक्य अहर्निशी ग्रामसेवा हे सातत्य पुढं चालू राहील अशा प्रकारचा सर्व सभासदांच्या वतीनं या नवीन टीमकडून आशावाद व्यक्त करतो. पुनश्च सर्वांना धन्यवाद देतो, मतदारांनाही धन्यवाद देतो, सभासदांनाही धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DNE 136 जिल्हा शाखा अहमदनगरच्या जिल्हाध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. जिल्ह्यातील सर्व सभासदांच्या एकमतानं माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. या निवडीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक बांधवांना एक विश्वास देऊ इच्छितो की या पुढील काळात ग्रामसेवक संवर्गास येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात 100% न्याय देण्याचा प्रयत्न मी व माझी सर्व टीम करेल. या ठिकाणी आमचे नेते माननीय एकनाथरावजी ढाकणे साहेब, माननीय बाळासाहेब कडू पाटील, माननीय राजेंद्र पावसे व माननीय अशोकदादा नरसाळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील काळात काम करेल अशी मी ग्वाही देतो, थांबतो.
प्रतिनिधी सचिन कलमदाणे, Mahanagar News bureau, Ahmednagar.